नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाविषयी फक्त दहा ओळींचे सुंदर भाषण. तर चला सुरुवात करूया. त्यातील ओळ क्रमांक एक आहे मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. ओळ क्रमांक दोन, माझे नाव साई आहे. ओळ क्रमांक तीन, आज पंधरा ऑगस्ट आहे. ओळ क्रमांक चार, तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ओळ क्रमांक पाच, यावर्षी आपण अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. ओळ क्रमांक सहा, स्वातंत्र्य दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. ओळ क्रमांक सात, स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभरात आनंदात व उत्साहात साजरा केला जातो. ओळ क्रमांक आठ, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. ओळ क्रमांक नऊ, या दिवशी आपण झेंडावंदन करतो. ओळ क्रमांक दहा, मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये भारत माता की जय नक्की लिहा. धन्यवाद.